पुढील वर्षभरात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका नियोजित असून दोन्ही निवडणुकांसाठी सोलापूर जिल्ह्याची मतदार यादी अंतिम केल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली.
Snow Music Studio.
मतदार पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत अठरा ते एकोणीस वयोगटामध्ये अठ्ठावीस हजार आठशे पन्नास मतदारांची भर पडली आहे. तसेच वीस ते एकोणतीस वयोगटामध्ये पस्तीस हजार दोनशे दहा मतदारांची भर पडली आहे.
Snow Music Studio.
वीस ते एकोणतीस वयोगटात तेरा टक्के मतदारांची भर पडली आहे. अधिक माहिती देताना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले, सोलापूर जिल्ह्यात एकूण पस्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे बहात्तर मतदार असून यात अठरा लाख त्रेपन्न हजार पाचशे चौऱ्याण्णव हे पुरुष मतदार आहेत.
Snow Music Studio.
सतरा लाख पंचवीस हजार महिला मतदारांची संख्या असून दोनशे अठ्ठ्याहत्तर तृतीयपंथी मतदार आहेत.
Snow Music Studio.
शहरी भागात बाराशे चव्वेचाळीस मतदान केंद्र असून ग्रामीण भागात तेवीसशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत. मंगळवारी मध्यरात्री वेबसाईटवर अंतिम मतदार यादी अपलोड होणार असून यामध्ये जर कोणाची नावे असल्यास किंवा चुकीच्या पद्धतीने नोंदणी झाल्यास संबंधितांनी मतदाता सेवा पोर्टल किंवा व्होटर हेल्पलाईन ॲपवर दुरुस्तीसाठी अर्ज करू शकता, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या नामनिर्देशन वेळेपर्यंत ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणी करू शकता, असेही त्यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेत उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी उपस्थित होते.
Snow Music Studio.
निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार भटक्या व विमुक्त जमातीसाठी मतदारसंघनिहाय एकोणसाठ शिबिरे राबवून एकोणीसशे पस्तीस मतदारांची नोंदणी केली आहे. तसेच नऊशे एकतीस व्यक्तींना जातीचे दाखले तसेच चारशे सत्त्याण्णव कुटुंबियांना रेशन कार्ड दिले आहे.
Snow Music Studio.
या कामाची दखल घेऊन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवडणूक आयोगाकडून विशेष पुरस्कार जाहीर झाला आहे.